हॅलो, नमस्कार. मी रेश्मा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हा सकाळचा टायमिंग आहे. मी पाणी गरम करून पिले आणि कॉफी करून पित आहे. आविरतचा डबा दिला आहे सकाळीच आणि त्याचा डबा दिल्यानंतर मग मी कॉफी पित आहे. सकाळी सकाळी थोडी घाई गडबड असते, त्यामुळं सकाळी कॉफी पिणं होत नाही. त्याचा डब्बा दिल्यानंतरच रोज पण पिते. आणि आयुष माझ्यासोबत गप्पा मारत होता, त्याला बोलत बोलत मी कॉफी बनवली. आणि कॉफी पिल्यानंतर ही राहिलेला स्वयंपाक करून घेत आहे. आणि सकाळच्या घाई गडबडीच्या टायमाला आपल्याला सकाळी सकाळी जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ कमीच पडतो, का तर त्या वेळेतच सगळी कामं करायची असतात. परत दुपारी काही काम नसतं, पण सकाळी सकाळी घाई गडबड असते. आणि सकाळी सकाळी हे कामं उरकून घेतल्यानंतर मग आपण निवांत होतो. जास्त काही मी शेअर केलं नाही स्वयंपाक, चपात्या आणि भाकरी शेअर केलं. तर आता ही भाकरी बनवून घेत आहे. चपात्या थोड्याच बनवल्या तर डब्यापुरत्या, आणि आता ही भाकरी बनवत आहे. भाकरी खायला पण छान लागते गरम गरम. आणि मी आणि आमच्या सासूबाई तर भाकरीच खातात, पण मुलं पण खातात कधी मध्ये भाकरी. सगळ्यांनाच आमच्यात आवडतात भाकरी. आणि भाकरीचं पण पीठ व्यवस्थित मग चुरून घेतल्यावर व्यवस्थित केल्यानंतर मस्त टम फुगतात भाकरी, मऊ राहतात आणि व्यवस्थित होतात. सकाळचा वेळ खूप चटकन निघून जातो, समजत पण नाही, लगेच उशीर झाल्यासारखा होतो. त्यामुळं सकाळी सकाळी जरा कामं आटपून घ्यायची असतात, मुलांचा डब्याची वेळ असते. आणि डबा झाल्यानंतर मी जरा हॉलमध्ये साफसफाई करत आहे. सोफ्यावरचं सगळे तके काढून झटकून लावलेत. आणि झाडून घेतलं आहे, सगळा कचरा पडलेला व्यवस्थित साफसफाई केली.
म्हणजे चांगलं वाटतं, एकदा साफसफाई झाल्यानंतर निर्मळ वाटतं आणि दिवसभर पण व्यवस्थित राहतं ते. त्यामुळं मुलं गेल्यानंतरच ही साफसफाई करावी लागते. मुलं असताना त्यांची गडबड वेगळीच आणि आपली गडबड वेगळीच होते आणि वेळ पण नसतो त्या टायमाला आपल्याला. आणि सगळे आलेले आहेत, आमचा भाऊ बाहेर आहे आणि भाची माझी आणि कसं खेळते. आणि माझ्या भावाची मुलगी होती, आयुषसोबत खेळत होती. आणि हे बघा कसं का त्रास देते बघा, उचलून घेतल्यावर माझ्या चेहऱ्याला चिमटे घ्यायला लागले. असं धिंगाणा घालायला त्याला इतकं छान वाटायला होतं मस्ती करायला. आणि हे बघा पप्पासोबत खेळत आहे तिच्या, आमची भाची आमच्या भावासोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथं यांची जाण्याची वेळ झालेली आहे आणि आम्ही सगळेच निघालो होतो, आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं त्यामुळे. सर्वांना धन्यवाद.